येत्या 6 एप्रिलला आम्ही कोल्हापूरला येतोय. कोल्हापूरचं आमचं हे जे प्रदर्शन आहे ते हॉटेल पॅव्हेलियनमध्ये होणार आहे. सकाळी 10 ते रात्री 8 अशी प्रदर्शनाची वेळ आहे. शनिवार आहे. आजूबाजूच्या गावातल्या लोकांना पण येणं सोयीचं व्हावं म्हणून आम्ही खूप आधी सांगतोय. जरूर जरूर या. आम्हाला माहिती आहे उन्हाळा खूप आहे, ऊन खूप तापायला लागले, पण हॉल AC आहे आणि तिथे आल्यावर तुम्हाला पाणी देणं, चहा देणं हे तर आम्ही नक्की करू. आणि तुम्ही तुमच्या मित्रमंडळीला पण घेऊन या या प्रदर्शनाला. या प्रदर्शनात आम्ही उन्हाळ्यासाठीच्या खूप साऱ्या साड्या आणणार आहोत, त्याच्याबरोबर ब्लाउजेस आणणार आहोत आणि लग्न सराईसाठीच्या पण खूप साड्या आणणार आहोत. कॉटनमध्ये आमच्याकडे काय काय आहे तर कॉटनमध्ये आमच्याकडे हँडब्लॉक प्रिंटेड साड्या आहेत, मल कॉटन साड्या आहेत, त्याच्यानंतर आमच्याकडे इलकल साड्या आहेत, नंतर पटेदांचू आहेत, कॉटन इकत साड्या आहेत, याशिवाय चंदेरी साड्या आहेत ज्या कॉटन आणि सिल्क मिक्स असतात त्या. आणि त्या व्यतिरिक्त आमच्याकडे सिल्कमध्ये खूपसे प्रकार आहेत. अनेकदा तुम्ही बघितलेलं आहे, अनेकदा मी सांगितलेलं पण आहे. त्याबरोबर गडवाल असतील, बनारसी असतील, कांजीवरम असतील, सॉफ्ट सिल्क असतील, चंदेरी असतील, टसर असतील, रॉ सिल्क असतील. जरूर जरूर या, तुमच्या मित्रमंडळीला पण बरोबर घेऊन या. नक्की भेटूया. बाय.